राज्यातील औद्योगिक नगरी म्हणून ओळखलं जाणारं शहर म्हणून चाकण शहराचा उल्लेख होत असतो. अर्थात चाकण शहरालगत अनेक वाड्या आज स्वतंत्र ग्रामपंचायत निर्माण करून आपलं अस्तित्व टिकवून ठेवून आहे. याचा उद्देश गावचा किंवा वाडीचा विकास व्हावा असा हेतू निश्चितच असेलही, परंतु त्या पटीत स्थानिक नागरिकांना तसेच रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सुविधा मिळणं किंवा स्थानिक ग्रामपंचायतीनं त्या सुविधा उपलब्ध करून देण्याची महत्त्वाची जबाबदारी पार पाडली पाहिजे. यासाठी महाराष्ट्र राज्य शासन मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देत असताना आरोग्यासारख्या गंभीर समस्येकडे मात्र नक्कीच दुर्लक्ष झाल्याचं वास्तववादी चित्र मात्र जीवघेणं ठरण्याची शक्यता निर्माण होत असून याबाबत स्थानिक प्रशासन, तालुका प्रशासन मात्र नक्कीच दुर्लक्ष करत असल्यानं या महामार्गावरील वाढत असलेला कचरा वेळेत न उचलता नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करून नागरिकांसह या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा जीव धोक्यात घालत आहे. तसेच एखाद्या जीवघेण्या अपघातास कारण ठरल्यास त्याची जबाबदारी निश्चितच स्थानिक ग्रामपंचायतीवर येणार आहे. याचं गांभीर्य ओळखून मेदनकरवाडी ग्रामपंचायतीनं एकतर हा कचरा वेळोवेळी उचलून न्यावा किंवा कचऱ्याला आग लागणार नाही याची काळजी घ्यावी, अशी मागणी या रस्त्यावरून नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून होत आहे.